पडेगाव मिटमिटा परिसरातील मिसबाह कॉलनी परिसरात महानगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत एकोणीसशे एक्क्याण्णवच्या डीपी प्लॅन अंतर्गत चोवीस मीटरचा रस्ता आता तीस मीटर करण्यात आल्याने त्या मोजमापाप्रमाणे अतिक्रमण निष्कासित करण्यात येत आहे. मिसबाह कॉलनी येथील प्रकरण उद्या हेरिंगला ठेवलेले असल्याने उद्या कोर्टाच्या निर्णयानंतर कारवाई करावी अशी मागणी महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख वाहुल यांना करण्यात आली, तरी देखील ते ऐकण्यास तयार नसल्याची माहिती स्थानिकांच्या वतीने माध्यमांद्वारे बोलताना देण्यात आली.
तर M G M golf club हा मिसबाह कॉलनीचा रोड आहे. हा शंभर फुटाचा. आज इथं अतिक्रमण जे अधिकारी आहेत ते आले, त्यांनी अतिक्रमण काढण्यास सुरू केले. काय म्हणणं आपलं?
नाही, याच्याबद्दल मी याचिका केलेली आहे. ही याचिका मी चोवीस तारखेला दाखल केली आणि आज मी मेन्शन केलं कोर्टापुढं. कोर्टाने त्याच्यामध्ये कॉर्पोरेशनच्या वकिलाला बोलावून घ्या म्हणून मला सांगितलं. कॉर्पोरेशनचे वकील स्वतः हजर होते आणि आमच्या दोघांच्या संमतीने उद्या हे मॅटर हिअरिंगला ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी ते जे कोण अधिकारी आलेले आहेत कॉर्पोरेशनचे त्यांना विनंती केली, वाहुळ साहेब जे आले त्यांना विनंती केली की बाबा आपण हे तोडताड तुम्ही थांबा, उद्या काय कोर्टाचा निर्णय होईल त्याप्रमाणे पुढची कारवाई करा. आता ते म्हणतात की संविधानाप्रमाणे आम्ही कारवाई करतो आणि संविधानाच्या ज्या प्रोव्हिजनप्रमाणे मी त्यांना सांगतोय की आपण ही सध्या तूर्त का कारवाई स्थगित ठेवा, पण ते ऐकत नाहीत. आणि ते म्हणतात म्हणजे हे एक प्रकारची अरेरावी आहे, म्हणजे एक हुकुमशाही वृत्तीने हे काम चालू आहे असं माझं म्हणणं आहे.
हा रोड जो डीपी मध्ये हा रोड ऐंशी फुटाचा होता आणि नंतर वीस फूट वाढवण्यात आलं.
येस, हां,
याच्यामध्ये खूप म्हणजे लोकांचे घरं बाधित झालेले आहेत.
नाही, माझं माझं तेच म्हणणं आहे की पूर्वी एक्क्याण्णवच्या प्लॅनप्रमाणे हा रस्ता चोवीस मीटरचा होता.
आता चोवीस मीटरचा त्यांनी तो तीस मीटर केलेला आहे. तसेच याच्यामध्ये ज्या लोकांचे घरं अफेक्ट व्हायला लागले तर त्याच्या अपोजिट साईडला त्यांनी टी डी आर मंजूर केलेला आहे आणि ती अलाइनमेंट बदलून इकडं तो शिफ्ट केलेला आहे. असं असताना या प्रकरणाबद्दल मी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आणि त्यांना विनंती केली की बाबा ते सर उद्या हिअरिंगला प्रकरण आजच ठेवा म्हणले, पण कॉर्पोरेशनच्या वकिलाच्या आग्रहास्तव हे उद्या ठेवण्यात आलेलं आहे.
आम्ही आल्यानंतर यापूर्वीही या भागामध्ये येऊन आम्ही इथल्या नागरिकांना नोटिसेस दिलेल्या होत्या.
उद्या सकाळी.
त्या नोटीसच्या अगेन्स्टमध्ये जे काही आम्हाला रिप्लाय मिळाले त्याच्यानुसार आम्हाला लक्षात आलं की तर बऱ्याच अंशी हा नो डेव्हलपमेंट झोन असल्यामुळे बहुतांश लोकांकडे, बहुतांश म्हणण्यापेक्षा नव्याण्णव टक्के लोकांकडे कुठल्याही बिल्डिंग परमिशन किंवा ऑक्युपन्सी सर्टिफिकेट्स हे नाही आहेत. मग या पार्श्वभूमीवर आम्ही आवाहन केलं. आवाहन केल्यानंतर त्या आवाहनाला मला शहरामध्ये इतर ठिकाणी कुठेही एवढा प्रतिसाद मिळाला नाही जेवढा मिसबाह कॉलनीमध्ये मिळाला. लोकांनी स्वतःच्या हाताने साठ ते सत्तर टक्के स्वतःचे जे घरं होती ते डेमोलिश केली. मी तर अगोदर त्या सर्व नागरिकांचं खरंच मनातून आभार मानतो की शहराचा विकास आणि मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो आपण, पण हे नागरिक खऱ्या अर्थाने शहराच्या विकासाला मदत करणारे आहेत. पहिला मुद्दा तो झाला. इथे आल्यानंतर जे काही पन्नास पंचावन्न होत्या, उरलेले जे ढाचे होते फक्त ते काढण्याचं आम्ही काम करतो आहोत. दुसरा मुद्दा की ज्या वेळेला आम्हाला इथून तीस मीटर रस्ता घेऊन जायचा आहे, त्याचे मार्किंग आणि बाकीच्या गोष्टी केल्यानंतर या भागामध्ये असलेल्या नागरिकांचं किंवा जे काही कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट होते रस्त्यामुळे त्याच्या निश्चितच चांगल्या पद्धतीचे आणखीन भाव होतील आणि ह्या ह्या भागाला एक वेगळ्या प्रकारचं उत्पन्न किंवा याचा एक मोठा स्रोत मिळू शकतो.
या रस्त्यामध्ये काही धार्मिक स्थळ आहे, मस्जिद आहे, मदरसे आहेत, त्या संदर्भात काय म्हणणं आपलं?
या ठिकाणी आल्यानंतर इथल्या एक सन्मान्य जागरूक नागरिकांनी आमच्या लक्षात आणून दिले की इथं मस्जिदचा भाग आहे आणि तो मस्जिदचा भाग पण आठ मीटर आतमध्ये पर्यंत हा बाधित होतोय आपल्या याच्यामध्ये, आमच्या माहितीप्रमाणे आठ मीटर.
नऊ मीटर नऊ मीटर.
तर ज्या पद्धतीने आम्ही त्यांना विचारणा केली की समोरची जी जागा आहे त्या समोरच्या व्यक्तीने जर आम्हाला जागा दिली तर आम्ही एवढा भाग जो मस्जिदचा आहे तो आम्ही रिअलाइनमेंट करून घेऊ आणि रिअलाइनमेंट केल्यानंतर मस्जिदच्या एकाही विटेला हात लागणार नाही. तर त्यांनी जी मूळ जागा आहे ज्या व्यक्तींची समोरची, त्यांचं नाव छोटे हाजी आहे, त्यांना मी पर्सनली, त्यांची चालण्याची अवस्था नाही आहे सध्या, ते बैठेच होते, तर त्यांच्या घरी जाऊन मी त्यांची भेट घेतली, त्यांना विनंती केली. तर त्यांना हे सांगितलं की अल्लाचं घर आहे, ज्या ठिकाणी आपल्याला जागा आपण देऊ शकतो, तर एक प्रकारे ज्या व्यक्तीने आपल्याला सगळं इतकं दिलेलं आहे त्यांच्यासाठी आपण एक छोटा जमिनीचा तुकडा दिला तर ह्या एरियातला पूर्ण प्रॉब्लेम.
शेकडो वर्ष लागतात घर बनवायला आणि तुम्हाला लाज वाटत नाही घरं तोडायला, अशा कोणतरी शायरने म्हटलेला. आज आपण उभं आहोत छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या मिटमिटामधील मिसबाह या कॉलनीमध्ये. दौलताबाद हा जो हायवे आहे या हायवेच्या आतमध्ये मिसबाह कॉलनीपासून तर एम जी एम गोल्फ क्लबपर्यंत हा रस्ता होतो. हा रस्ता एकोणीसशे एक्क्याण्णवच्या डी पी आर प्रमाणे चोवीस मीटरचा होता, आता त्याला तीस मीटर करण्यात आलेला आहे. आणि त्या तीस मीटर प्रमाणे आपण बघत आहात का इथं पूर्ण महानगरपालिकेने जे आहे तर आपलं अतिक्रमण दस्ते आणून तोडण्यास सुरुवात केली आहे. आपण बघत आहात का मोठमोठे बिल्डिंग बनले बनलेले आहेत. अचानक जे आहे तर चोवीस मीटरचा तीस मीटर झाल्यामुळे इथं खूप जास्त लोकांचे घरं बाधित होत आहेत. इथं राहणारे जे लोक नागरिक आहेत ते गरीब नागरिक आहेत, रोज कमवून रोज खाणारे नागरिक आहेत. यांचे जे घरं आहेत ते घरं इथं पाडण्यासाठी महा अतिक्रमण दस्त्याने सुरुवात केलेली आहे. आपण बघितलं असाल, आता आपण इथं आपण आपल्याला माहीत असेल का जेव्हा मुकुंदवाडी आणि आपल्या दुसऱ्या ठिकाणचे औरंगाबाद जे शहराचे जे एंट्रीचे ठिकाण तिथलची ती आहे तर महानगरपालिकेने अतिक्रमण काढलेलं आहे. आपण बघा त्या अतिक्रमण काढल्यानंतर त्यांनी तिथं आतापर्यंत कामाला सुरुवात केली नाही, सिमेंटचा एक तुकडाही टाकलेला नाही किंवा डांबरही टाकलेला नाही, पण ते रास्ते तोडून चार महिने संपलेले आहे. आणि इथं आम्ही जेव्हा एका वकिलाशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की मी यांच्या विरुद्ध याचिका दाखल केलेली आहे, पण आणि आता हाय माननीय हायकोर्ट त्यांना उद्या पर्यंत ऐकायला तयार झालं होतं, पण त्यांचा आरोप स्पष्ट होता की वा वाहुळ जे संतोष वाहुळ जे आहेत त्यांनी आणि ते जे श्रीकांत जे कमिशनर आहेत त्यांची जबरदस्ती चालू आहे, त्यांचं हेकेखोरपणा चालू आहे आणि लोकांचे घरं तोडण्याचं काम सुद्धा इथं चालू आहे. आता याच्यानंतरची कारवाई संतोष वाहुळ प्रमाणे बोल बोलल्याप्रमाणे हर्सुल या ठिकाणी होणार आहे. आपण पाहत राहा U C N T V news.